महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या पुण्यातील गहुंजे इथल्या मैदानावर 4 ते 22 जून दरम्यान MPL स्पर्धा होणार आहेत. या स्पर्धेत Kolhapur च्या 14 खेळाडूंना संधी मिळणार असल्याचं महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष आमदार रोहित पवार यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष आमदार रोहित पवार सोमवारी Kolhapur आत आले होते. 4 ते 22 जून दरम्यान महाराष्ट्र प्रीमियर लीग आणि महिला प्रीमियर लीग T20 स्पर्धा पुण्यातील गहुंजे इथल्या मैदानावर होणार आहे. त्यामध्ये पुनीत बालन यांचा टीम Kolhapur टस्कर संघाचा समावेश असणार आहे. या स्पर्धेसाठी महाराष्ट्रातील गुणवत्तापूर्ण क्रिकेट खेळाडूंची निवड करण्यात आली आहे. महिला संघात Kolhapur च्या 7 आणि पुरुषांच्या संघात 7 अशा एकूण 14 खेळाडूंना संधी मिळाल्याचं आमदार रोहित पवार यांनी सांगितलं. Kolhapur आत ज्याप्रमाणे फुटबॉलला प्रचंड प्रतिसाद मिळतो, त्याच पद्धतीनं MPL आणि WPL स्पर्धेला प्रतिसाद द्यावा असं आवाहन आमदार पवार यांनी केलं. यावेळी KDCAचे अध्यक्ष संभाजीराजे छत्रपती, कमलेश पिसाळ, अजिंक्य जोशी, सुनील शेवाळे, अभिजित भोसले, शीतल भोसले, बाळ पाटणकर, केदार गयावळ, रमेश हजारे, मदन शेळके यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.